नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भेंडीची एक नवीन रेसिपी बघणार आहोत, भेंडी फ्राय. तसेच याला मी मछली फ्रायही म्हणते. माझ्या मुलाला असे वेगवेगळ्या प्रकारचे नावं सांगून भाजी खायला खूप आवडते, त्यामुळे तुम्ही याला व्हेज मछली फ्रायही म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून मध्ये कट करून घ्यायची आहे. भेंडीला असे 4 काप करायचे आहेत. ती आपल्याला पूर्णपणे कट करायची नाही, वांग्यासारखी ती आपल्याला कट करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व भेंड्या कट करून झालेल्या आहे. यासाठी आपल्याला छोट्या आकाराच्याच भेंडी वापरायच्या आहे, जेणेकरून ते परतवण्यासाठी आपल्याला इझी पडते. आता आपण भेंडी करून घेऊ. यासाठी आपल्याला तव्यावर तेल घालायचं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग घालून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता घालायचा आहे. अगदी झटपट तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते आणि अगदी क्रिस्पी खरपूस ही भाजी खायला लागते. तसेच ही भाजी करण्यासाठी कसल्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही किंवा दाण्याच्या कुटाची गरज नाही, कशाचीच गरज नाही. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी भाजी आहे. लसूण आपण छान तेलामध्ये भाजून घेऊ. यामध्ये मी कोथिंबीरही घालत आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले यूज केलेले नाही आहेत. अगदी साधी, सिंपल आणि चवीला लागणारी भाजी आहेत. यामध्ये मी धना जिरा पावडर घातली आहे आणि 1.5 चमचा बेसन घालत आहे. तसेच हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. फक्त बेसिक मसाले वापरून आपण ही भाजी बनवत आहोत. यामध्ये मी फक्त बेसन पिठाचाच वापर केलेला आहे. बेसन पीठ भाजल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. हे मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत. ही भाजी तव्यावर केल्याने खूप क्रिस्पी होते आणि एक कुरकुरीत होते. तर आपण भेंडी घालून घेणार आहोत आणि उन्हातलीनी छान मिक्स करून घेणार आहोत. मसाला हा पूर्णपणे भाजीला लागला गेला पाहिजे. तर आपण भाजी मिक्स करून घेऊ. भाजी ही आपली मिक्स करून तयार झाली आहे. आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं भाजी आपण वाफवून घेणार आहोत आणि त्यानंतर परत मिक्स करून हलवून एक वाफ काढणार आहोत. भाजीमध्ये मसाले हे पूर्णपणे मुरल्या गेले पाहिजे आणि भाजी ही शिजल्या गेली पाहिजे.
जसजशी ही भाजी शिजत जाते तशी तिची क्वांटिटी ही कमी होते. ही भाजी शक्यतो तुम्ही तव्यावरच करा, तव्यावर ही भाजी खूप क्रिस्पी होते. परत एक वाफ काढून घेऊ आपण, कारण आपली भेंडी ही थोडी कच्ची आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर भाजी ही करपू शकते. आपली भाजी ही छान शिजली गेली आहे, मऊ झालेली आहे. आता ती आपल्याला झाकण न ठेवताच 5 मिनिटं छान तव्यावर परतवत राहायची आहे, त्यामुळे ती क्रिस्पी होईल. अशा प्रकारे चांगली मिक्स करून घेऊ. पूर्ण ती एकजीव झाली पाहिजे, सर्व मसाले हे भेंडीला लागले गेले पाहिजे. आणि 5 मिनिटं आपल्याला झाकण न ठेवताच गॅस मोठा करून भाजी छान परतवून घ्यायची आहे. यावर आपण कोथिंबीर घालत आहोत. भेंडी ही छान मिक्स करत आहोत. आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. तसेच डाळ भाताबरोबर तुम्ही अशी भाजी करू शकता आणि खायलाही खूप टेस्टी लागते. कसल्याही प्रकारचं आपण वाटण वापरलेलं नाही आहे, तरी ही भाजी खायला खूप अप्रतिम लागते. तुम्हीही नक्की करून बघा भेंडी फ्राय आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.